ISPL स्पर्धेत रजत मुंढेची सर्वोत्तम खेळी, कुटुंबासह गावाकडून वाढदिवस जल्लोषात साजरा. राष्ट्रीय स्तरावर खेळल्या जाणाऱ्या ISPL स्पर्धेत अमिताभ बच्चन ओनर असलेल्या माझी मुंबई या संघातून खेळत असलेल्या आणि बँगलोर स्ट्रायकर्स विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये 32 चेंडूमध्ये 58 धावांची बहारदार खेळी करून रजत मुंढे याने सामनावीराचा किताब पटकावला. एका सामान्य कुटुंबातून जन्मलेल्या आणि चांभार्ली सारख्या छोट्याशा गावातून नावारूपास आलेल्या रजत मुंढे यांची खेळी दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. ISPL सारख्या नावाजलेल्या स्पर्धेत तो सध्या व्यस्त आहे. दिनांक 30 जानेवारी रोजी त्याचा वाढदिवस आणि त्याने पटकावलेला सामनावीराचा किताब, 32 चेंडू 58 धावा याचे औचित्य साधत त्याच्या संपूर्ण कुटुंबाने गावातील प्राथमिक शाळेत साजरा केला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि गिफ्टचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी चांभार्ली गावचे विद्यमान सरपंच प्रदीप शंकर पाटील उपस्थित होते. ते आपल्या भाषणात म्हणाले की रजत मुंढे याने आपल्या कमी वयात एवढी मोठी प्रगती केली आहे की कोणीही विसरू शकणार नाही. आज आपल्या गावाचं नाव राष्ट्रीय पातळीवर गाजवलं आहे, याचा मला आपल्या गावकऱ्यांना देखील अभिमान आहे. त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करून त्याचं आणि आपल्या गावाचं नाव रोशन करावं ही सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. यावेळी रजतचे काका महादेव मुंढे, कमलाकर मुंढे, वडील काशीनाथ मुंढे, विजय मुंढे, संतोष मुंढे, कुमार अनिकेत मुंढे, सुजल मुंढे, महिलांमध्ये मंजुळा मुंढे, मुक्ता मुंढे, प्रमिला मुंढे, रुपाली मुंढे, सानिका मुंढे, संजना मुंढे आणि वर्ग शिक्षिका मेघना जिराळकर, स्मिता पाटील व ताराबाई जांभळे यांच्या शुभहस्ते गिफ्टचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.